मिरज शहरातील सुभाषनगर दत्त कॉलनी परिसरात शनिवारी दुपारी साडेतीन वाजता वाहनात बेकायदेशीरपणे गॅस भरत असताना गॅस सिलेंडर लिकेज होऊन आग लागली. यामध्ये गॅस रिफिलिंग साहित्य आणि पत्र्याचे शेड जळून खाक झाले. सुदैवाने या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या शेडमध्ये आणखी चार भरलेले सिलेंडर असल्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. महापालिका अग्निशमन पथकाचे जवान वाहन चालक शशिकांत चव्हाण, संभाजी सलगर, फायरमन सागर भातमारे, रोहित निकम यांनी घटनास्थळी धाव घेतली. तत्पूर्वी या ठिकाणी आग विझवण्यात आली. महापालिका अग्निशमन दलाने या ठिकाणी पाच सिलेंडर आणि गॅस रिफिलिंग साहित्य जप्त केले आहे. याबाबत गॅस रिफिलिंग चालक मनीष कदम याला शहर पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले. मिरज शहरात नागरी वस्तीत बेकायदेशीर गॅस रिफिलिंग अड्डे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. यामुळे नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू असून पोलीस आणि पुरवठा विभाग जुजबी कारवाई करून सोडून देतात. त्यामुळे पुन्हा दुसऱ्या दिवशी गॅस रिफिलिंग व्यवसाय सुरू राहतो. काही वर्षांपूर्वी भारत नगर या ठिकाणी गॅस रिफिलिंग करत असताना सिलेंडरचा स्फोट होऊन पाच ते सहा जणांचा मृत्यू झाला होता. नागरी वस्तीत बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या गॅस रिफिलिंगमुळे नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार सुरू आहे. शहरातील अनेक भागात अशा प्रकारे गॅस रिफिलिंग अड्डे खुलेआम सुरू आहेत. मात्र याकडे पोलिसांचे आणि पुरवठा विभागाचे दुर्लक्ष झाले आहे.
आकाश कदम यांनी फोनवरून अशी वर्दी दिली की पश्चिम दत्त कॉलनी सुभाष नगर येथे अ, सिलेंडर लिकेज होऊन पेटल्याची वर्दी मिळताच आम्ही घटनास्थळी अ, दाखल झालो असता तिथे एक एक सिलेंडर गाडीमध्ये भर भरत असताना लिकेज होऊन पेटलेला, एक मोकळा सिलेंडर, पाच भरलेले सिलेंडर आणि दोन अ, पंप असे आढ आढळून आले घटनास्थळी.
नेमकं प्रकार काय आहे? म्हणजे म्हणजे रिक्षा.
घटनास्थळी पोचलो असता तिथे अ, आग लागलेली होती. गॅस लिकेज होऊन आग लागलेली होती. त्वरित आम्ही पाणी मारून पूर्ण आग विझवली आणि पाच भरलेले सिलेंडर आणि एक मोकळा सिलेंडर आम्ही अ, ताब्यात घेतलेला आहे आणि दोन अ, पंप, गॅस भरण्याचे पंप, एक अ, काटा आम्ही घेतलेला आहे. दोन लिकेज होऊन आग लागल्याचे निदर्शनास आले.